<clears throat> Saar Kahi बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आपल्यासमोर उपस्थित झालो आहे एक वेगळा विषय घेऊन. सहकारी पतसंस्थांबद्दलच्या माहितीचा हा छोटासा व्हिडिओ आहे. जगातली पहिली सहकारी पतसंस्था ही इंग्लंडमध्ये Rochdale Society of Equitable Pioneers या नावाने अठ्ठावीस कामगारांनी अठराशे चौवेचाळीसमध्ये स्थापन केली होती. त्याचं कारण असं होतं, काळी तेथे म्हणजे एकोणीसाव्या शतकामध्ये औद्योगिक क्रांती झाली आणि त्यामुळे कामगारांच्या जीवनामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या. त्यांना अन्नधान्य आणि आवश्यक अशा काही गोष्टी मिळत नव्हत्या आणि त्यावरचा एक उपाय म्हणून मग अठ्ठावीस जणांनी असं ठरवून यात एक सहकारी दुकान चालवलं आणि त्यामार्फत मग हे त्या वस्तू लोकांना देऊ लागल्या आणि त्यांनासुद्धा मिळाल्या. आणि हीच चळवळ ही सगळ्या जगभर मग सहकारी पतसंस्था निर्माण करण्यासाठी कार कारणीभूत ठरली. भारतामध्ये अशाच चारमध्ये मद्रास प्रदेशात एक ब्रिटिश अधिकारी फ्रेडरिक निकोलायसन याने दिलेल्या एका निवेदनावरून ब्रिटिश सरकारने काही सहकारी नियम स्थापन केले आणि त्यात कर्नाटकातील गदगा जिल्ह्यातील कानगिनहळ येथे आशियातली सर्वात पहिली आणि भारतातील सर्वात पहिली पतसंस्था सिद्धनगौड सन रामनगौड पाटील यांनी सुरू केली. शेतकऱ्यांचं सावकाराकडून होणारं शोषण थांबविण्यासाठी ही सहकारी पतसंस्था निर्माण झाली. महाराष्ट्रामध्ये मात्र थोडासा वेगळा प्रकार दिसतो. इथे अपंग व्यक्तींसाठी अशा प्रकारची पहिली पतसंस्था सुरू झाली. The Leprosy Mission Trust India ही या पतसंस्थेची निर्मिती किंवा तिचा निर्मितीचं नाव होतं आणि अपंग व्यक्तीच्या जीवनामध्ये ज्या काही अडीअडचणी येतात, आर्थिक गरजा त्यांना ह हव्या असतात, ह्या सगळ्यांसाठी या पतसंस्थेचा उपयोग त्यांना होऊ लागला. आमचा अकोला वाशिम जिल्हा, या वाशिम आणि अकोला जिल्ह्यामध्ये एक संयुक्त अशी अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या नावाने पाच दोन एकोणीसशे नऊ रोजी अशीच एक पतसंस्था सुरू झाली. आणि या पतसंस्थेचंही कारण तेच आहे की इथे शेतकऱ्यांचं सावकाराकडून जे शोषण होत होतं ते शोषण शोषण थांबवण्यासाठी या पतसंस्थेचा उपयोग केला जातो. या पतसंस्थेचा माझे वडील किंवा पुढे आम्हीसुद्धा, मी सध्या सुद्धा या पतसंस्थेचा सभासद आहे आणि त्याचा फायदा आम्हाला फार चांगल्या प्रकारे मिळतो. धन्यवाद.